घरगुती वापराच्या गॅस सिलेंडर मधून वाहनांमध्ये गॅस भरणाऱ्या अड्ड्यावर पुरवठा विभाग व जळगाव पोलिसांची धडक कारवाई जळगाव सामुद शहरातील अंबिका डाईल्सच्या पाठीमागील एका घरगुती वापराच्या गॅस सिलेंडर मधून वाहनांमध्ये गॅस भरणाऱ्या पुरवठा विभाग व जळगाव सामून पोलीस पथकाने छापा टाकत या ठिकाणाहून पाच सिलेंडर तीन इलेक्ट्रिक मोटर एक वजन काटा यासह हो। ज्या वाहनात घरगुती गॅस भरला जात होता ती मारुती सुझुकी कंपनीची एम एच अठ्ठावीस बी के झिरो सात अठ्ठावन क्रमांकाची इको गाडी असा एकूण तीन लाख एकोणतीस हजार पन्नास रुपयांचा मुद्देमाल तहसील विभागाचे नायब तहसीलदार गायकवाड तसंच पुरवठा निरीक्षक आठवले यांच्यासह पी एस आय नारायण सरकटे पी एस आय अमोल पंडित पी एस आय नागेश खाडे पी एस आय राजकुमार कांबळे यांनी धडक कारवाई करीत एका आरोपीसह हा संपूर्ण मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपी सय्यद साबीर सय्यद शकूर राहणार राणेपार पहा जामोद यास अटक करण्यात आली आहे या संबंधीची फिर्याद नायब तहसीलदार सुधीर कुमार गायकवाड यांनी चढकाऊ सामूद पोलीस स्टेशनला दिली त्यांच्या फिर्यादीवरून आरोपी विरोधात जीवनावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्नच्या कलम तीन व सात कलम चार एक ए नुसार कारवाई करण्यात आली आहे सदरची कारवाई नायब तहसीलदार पुरवठा विभाग सुधीर कुमार गायकवाड पुरवठा निरीक्षक आठवले पीएसआय नारायण सरकेटे पीएसआय अमोल पंडित पीएसआय नागेश खाडे पीएसआय राजकुमार कांबडे पोलीस कॉन्स्टेबल रणजित भिसे अयुब शेख यांनी केली आहे या कारवाईमुळे जामोद तालुक्यातील वाहनांमध्ये घरगुती सिलेंडरचा वापर करून गॅस भरणा करणाऱ्यांमध्ये धाक निर्माण झाला असून कारवाईच्या भीतीपोटी वाहनांमध्ये अवैध गॅस भरणा केंद्रे बंद केली आहेत